Hello everyone, good morning all. आपल्या सुपरमॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आणि आत्ता सकाळचे 10 वाजले, माझी आंघोळ झाली आहे. मी कालपासून, काल मला जेव्हा मी आंघोळ करून पूजा करून नंतर जिमला गेले तर मला खूप छान वाटलं. तर मी आता असंच करायचं ठरवलं, नाहीतरी पूजा ही सकाळी सकाळीच केली गेली पाहिजे. तर मी 7:30लाच आंघोळ केली, देवांची पूजा झाली, त्यानंतर ABC juice पिला गेला, 10 रात्री भिजवलेले बदाम खाल्ले, मुगाचं एक घावण खाल्लं आणि माझा ब्रेकफास्ट करून झालेला आहे. आता जरा मी कपडे मशीनला लावले, ते कपडे वाळत टाकते, नाश्त्याची भांडे घासते, गॅसचा प्लॅटफॉर्म क्लीन करते आणि आता मी जिमला नाही जाणार आहे. जिमला का नाही जाणार आहे तर आम्हाला एका प्रोग्रामला जायचं आहे. प्रशांतजींच्या ओळखीचे आहेत, त्यांचे साईटशी related, I don't know him, but हा आम्ही एंगेजमेंट सेरेमनीला जाणार आहोत. प्रशांतजी मला चार चार वेळेस सांगून गेले की खूप छान रेडी हो, खूप छान रेडी हो. त्यांना मी म्हटलं मला येण्याची इच्छा नाही आहे, तुमचं तुम्ही जा. परंतु ज्यांच्या घरी एंगेजमेंट आहे तेही मला पर्सनली ओळखतं आणि त्यांनी आवर्जून सांगितलं आहे की मॅडमला घेऊन या, असं प्रशांतजी म्हटले. मागे बघा मी बोलली होती, आम्ही कुठेतरी ट्रॅव्हल करत होतो, I think यादगुट्टाला चाललो होतो आणि मी बोलले की यांचे एक कॉन्ट्रॅक्टर आले आणि ते आम्हाला ज्यूस प्यायला घेऊन गेले. तर त्यांच्याच लहान भावाची एंगेजमेंट आहे. तर आता चला, जे थोडेफार कामं आहे, मी भांडे वगैरे लावून देते, मशीन लावते, गॅसचा प्लॅटफॉर्म थोडाफार नाश्ता बनवल्यामुळे खराब झाला आहे तर ते क्लीन करते आणि मग मी तयारी करेल. प्रशांतजी 11 वाजता येणार आहे, माझ्याकडे आहे 1 तास हे सगळे कामं करून रेडी होण्यासाठी. किचनची क्लिनिंग झालेली आहे. आज लंच तर काय बनणार नाही, असंही प्रशांतजी रेग्युलर येतं असं काही नाही, पण काहीच बनणार नाही. त्याच्यामुळे गॅस, मिक्सर, भांडी घासून घेतली, सिंक वगैरे सगळं क्लीन केलं गेलं. आता कपडे वाळत टाकते आणि मग स्वतःची तयारी करते. मला सांगितलेलं आहे याआधी की मी खूप साड्या घालत नाही, त्याच्यामुळे माझ्याकडे खूप साड्या पण नाही आहे. तर आता विचार करते कुठली साडी घालू मी, बघते आता. तर ही ब्लॅक नेटची साडी मी काढलेली आहे मला घालण्यासाठी. माझी वन ऑफ the favourite sari आहे ही. हिच्यावरती 2 ब्लाऊज मी काढले, दोन्ही पण जातात. बघू आता मी कुठलं वेअर करेल, तयार झाल्यानंतर तुम्हाला दिसेलच. मेकअपला सुरुवात करण्याआधी मी माझ्या स्किनचं स्किन केअर करून घेतलं आहे. म्हणजेच मी विटामिन सी सिरम अप्लाय केलं पिलग्रीमचं, त्यानंतर डॉट अँड कीचं मॉइश्चरायझर अप्लाय केलं आणि डॉट अँड कीचं सनस्क्रीन अप्लाय केलं. तर स्किन केअर करून झालेलं आहे. आता मी मेकअपला सुरुवात करत आहे. तर इथे माझा मेकअप करून झालेला आहे आणि हा मेकअप करायला मी कोणते प्रोडक्ट वापरले तर 2-3 दिवसापूर्वीच मी एक व्हिडिओ शेअर केलेला आहे की मी स्वस्त आणि मस्त असे प्रोडक्ट वर्षानुवर्ष वापरते. तर तेच सगळे प्रोडक्ट वापरून हा मेकअप लुक मी क्रिएट केला आहे, तुम्ही बघू शकता. तर चला, मेकअप माझा करून झालेला आहे. आता मी साडी वेअर करते, पूर्ण रेडी होते आणि मग तुम्हाला माझा लुक दाखवते.
ती साडी घातलेली आहे, परंतु जे मला ब्लाऊज घालायचं आहे त्याचे हुक्स मागे आहे, तर मी नाही लावू शकत, मला त्याच्यासाठी हेल्प लागेल. तर मी प्रशांतजींना सांगितलं आहे की तुम्ही आल्यानंतर, ते बऱ्याचदा काय करता मला सांगता खाली आहे, तर मी त्यांना सांगितलं की मला ब्लाऊजचे हुक्स लावायला तुमची मदत लागेल, तर तुम्ही वरती या. फिलहाल मी माझ्याकडे हा सिल्कचा जो टॉप आहे तो सध्या घातला ते येईपर्यंत, आणि साडी वगैरे घालून छोटीशी बिंदी लावून ब्लॅक कलरचे इयरिंग घातले. गळ्यात काही घालावं असं मला नाही वाटत, कारण इयरिंग बऱ्यापैकी मोठे आहे. तर अशा पद्धतीने मी तयार झाली आहे. तर कसं वाटतंय माझा लुक मला कमेंट करून नक्की सांगा. गाईज, प्रशांतजी आलेले आहे आणि मला साडीवर जे ब्लाऊज घालायचं होतं ते मी वेअर केलेलं आहे आणि आता आम्ही निघत आहोत एंगेजमेंटच्या प्रोग्रामला जाण्यासाठी. गाईज, मला प्रशांतजींनी 11ला रेडी राहायला लावलं होतं आणि मी 10:45ला रेडी होते. आणि आत्ता मी इन्व्हिटेशन कार्ड बघते तर इन्व्हिटेशन कार्डवर 10:30चं टायमिंग आहे आणि आम्ही ऑलमोस्ट 12 वाजता निघालो आहे घरातून. प्रशांतजींना मी म्हटलं काही टेन्शन घेऊ नका, आपल्याला काही प्रेझेंटी हजेरी लावणं गरजेचं आहे नाही का. प्रशांतजी से हाय हॅलो.
हाय.
बाहेर इतकं ऊन आहे आणि इतकं उन्हामध्ये मी बाहेर कधी पडत नाही. आता प्रशांतजींना तेच म्हटलं मी की बापरे, एवढ्या उन्हामध्ये तुम्ही साईटवर असता आणि बिचाऱ्यांच्या साईटवर एक झाड नाही की माणूस एक आहे पण जिथे गाड्या लावता, पण ते गेटच्या तिकडे तुम्ही काय तिथे थांबत नसणार आहे. तर साईटवर विशेष झाडं पण नाहीये, तर एवढ्या उन्हामध्ये बिचारे असतात दिवसभर. मला AC गाडीत बसून मला ऊन फील होतंय, उन्हाच्या झळा फील होतात. म्हणजे असं नाही उन्हाशी बिलकुलच मी रुबरू झालेली नाही असं नाही. वय वर्ष 21 पर्यंत मीही शेतात कामं केली उन्हातानामध्ये सगळ्या प्रकारची, पण आता 27वं वर्ष लग्नाला चालू आहे, तर ते 21 मागे पडले ना, मग आता उन्हाची सवय नाही राहिली असं. बघा, राजेश अँड श्वेताच्या एंगेजमेंट सेरेमनीसाठी आम्ही आलेलो आहोत. तर खूप लेट झालो आम्ही. काय नाव आहे प्रशांतजी या ठिकाणाचं? श्री पलानी कन्व्हेन्शन इथे हा प्रोग्राम आहे, जिथे येते आम्हाला बराच उशीर झालेला आहे, पण ठीक आहे, आम्हाला हजेरी लावणं तेवढं गरजेचं होतं. एंट्रन्सवर छान असं प्रत्येक ठिकाणी पोहोचल्यानंतर पार्किंगवरून प्रशांतजी डोकं लावणार म्हणजे लावणार. म्हणजे त्यांना सांगताना बुवा गार्ड किंवा कोणी की इथे गाडी लावा, तिथे त्यांना लावायचीच नसते. शेवटी ज्यांचा कार्यक्रम आहे ते बाहेर आले, त्यांनी सांगितलं लावू द्या यांची गाडी. ते बघा असे आपले प्रशांतजी आहे. फोटो सेशन चालू आहे.
आम्ही स्टेजवर जाऊन आलो, आता आम्ही जेवण करण्यासाठी चाललोय. चला. स्टार्ट. गाईज, तुम्हाला माहिती आहे मी महिना महिनाभर <laughs> डायटिंग का करते, की एखाद दिवस असा पूर्ण महिन्याची कसर मला काढता आली पाहिजे. तशीच मी कसर काढलेली आहे. स्वीटमध्ये मी आईस्क्रीम, रसमलाई, त्याच्यानंतर गुलाबजामुन असे 3-4 प्रकारचे स्वीट खाल्ले. Pasta, pizza, mutton biryani, Manchurian, egg curry, असं सगळ्या जेवणाचा मी आनंद लुटलेला आहे आणि खूप हेवी झालं आहे. पण मी हे कसं बॅलन्स करेल, तर आज मी काहीच घेणार नाही, डिनरमध्ये काहीच नाही घेणार. इव्हिनिंगला प्रोटीन शेक घेऊन घेईल आणि रात्री ग्रीन टी पिईल. म्हणजे आपल्या मनाचं थोडं समाधान की मी थोडंसं बॅलन्स आउट केलं, नाही का. बऱ्याच उन्हामध्ये गाडी पार्क करावी लागली.
मला रस्त्याने असं झालं होतं की मी कधी घरी पोहोचेल आणि कधी एकदाची ती साडी सोडेल. ॲक्च्युली मी पेटीकोट खूप टाईट बांधला गेला होता माझ्याकडून आणि गरमी आहे बाहेर खूप, गाडीमध्ये AC चालू होता तरीसुद्धा मला इतकं असं झालं होतं की बाप रे बाप, कधी एकदाची मी घरी पोहोचेल. ॲक्च्युली प्रशांतजींचा प्लान असा होता की मला गेटवरच ड्रॉप करून जायचं होतं. त्यांना कॉल येत होते, पण त्यांना म्हटलं नाही, <laughs> ब्लाऊजच्या हुकसाठी मला त्यांची मदत लागणार होती. ते बोलले कुणी नाही का आजूबाजू? म्हटलं नाही, कोणी पण नाही, आमच्या बाजूला एक कपल आहे पण ती पण जॉबला जाते आणि ते मोस्टली इथे नसताच. तर मग ते बोलले ठीक आहे. मग आले वरती, त्यांना लिंबू हनी टाकून एक मोठा ग्लासभर थंडगार मस्त पाणी दिलं बर्फ टाकून. आणि प्लस ते त्यांच्या साईटवर कोणी इंजिनियर आहे ते बोलले त्यांच्यासाठी पण घेऊन जातो, तर 1 लिटर त्यांच्यासाठी पण बनवून दिलं. मी प्रोटीन पिली बर्फ टाकून, एकदम थंडगार प्यायची मला इच्छा होत होती, तरी अजूनही माझी तहान भागली नाही आहे. अजूनही मला इच्छा होते की आपण पण हनीचा वापर करून लिंबू सरबत करून प्यावं. तर आता 5:30 वाजले, आम्हाला यायलाच 5 वाजले होते. तर मी थोडासा हा माझा बघेल, म्हणजे मेकअप तसा तर चांगलाच आहे, तुम्ही बघू शकता. मी 11 वाजता 10:45ला मी रेडी होते आणि आत्ता 5:30 वाजले आणि रात्री 10-11पर्यंतही मी माझा मेकअपला काही केलं नाही ना, असाच राहणार आहे हा. तर जिमला जायचा विचार आहे. आज मी सकाळी नाही गेली, तर म्हटलं 6 नंतर 7-7:30पर्यंत जिमला जाऊ. असंही नॉनव्हेज खाल्लं आहे म्हणून संध्याकाळची पूजा नाही करायची आहे. प्लस आम्ही दोघंही आता काही खाणार नाही होत. प्रशांतजी पण वेळेवर येत नाही, तर मी तशी त्यांना कल्पना दिली आहे की मी जिमला जाईल असं 6 ते 8च्या दरम्यान. तर आता सोडलेली साडी घडी वगैरे घालून जरा बाहेर हवेत टाकते आणि लिंबू सरबत करून प्यावंच मला असं वाटतं. साखरचा वापर न करता हनीचा वापर करून पिऊन घेते लिंबू सरबत. गाईज, संध्याकाळचे 6:45 वाजले. <laughs> मी 5:30ला जिमला जाणार होते. ॲक्च्युली मी माझ्या बहिणींशी फोनवर बोलत होते, पण तरी पण मला आता झोपायपर्यंत काही म्हणजे काहीच काम नाही आहे. तर मी म्हटलं जिम तर पुष्कळ रात्री 10 वाजेपर्यंत चालू असतं, म्हणून मी माझ्या जिमच्या गेटअपमध्ये रेडी झालेली आहे. कारण की आज एवढं हेवी खाल्लं आहे तर वर्कआउट करणं तो बनता है. तर चला आता मी चालले फायनली जिममध्ये. प्रशांतजींना कॉल केला होता, त्यांनी काही उचलला नाही. त्यांना आता एक व्हॉइस नोट सोडते की आल्यावर मला कॉल करा. त्यांचा कॉल येईपर्यंत मी मस्तपैकी वर्कआउट करत राहील. आणि आता प्रतीकला पुष्कळ महिने झाले म्हणा, तो जेव्हा इथे होता ना तेव्हा आम्ही दोघं मायलेको 4 ते 6 किंवा मग 5 ते 6, 5 ते 7 वगैरे असं जायचो जिमला. तो गेल्यापासून मी संध्याकाळी संध्याकाळी जाणं बंद केलं आहे ना. हो, <laughs> मलाही आठवत नाही ॲक्च्युली. हां, योगा बंद केल्यानंतर जेव्हापासून मी जिम जॉईन केलं तेव्हापासून मी सकाळी जायला लागले. अदरवाईज मी पण संध्याकाळीच जायची, पण आता बऱ्याच दिवसानंतर मी संध्याकाळी जाते जिमला. मला स्वतःलाच असं वाटतंय की मी खूप उशिरा चालली जिमला, परंतु जसं की मी म्हटलं 6:45, 7 वाजले आणि जिमचं टायमिंग कसं रात्री 10पर्यंत आहे. म्हटलं 1-2 तास करून येऊ, जेवढा वेळ करू एखादा तास तरी. आणि गाईज हे बघा, पवार साहेब मला जिममध्ये घ्यायला आले आणि मला बिलकुल गिल्ट नाही की मी 3-4 प्रकारचे स्वीट खाल्ले, कारण की मी कमीत कमी 1.5 तासामध्ये 500 कॅलरीज बर्न केल्या. कार्डिओ मी 1 तास केलं, 20-20 मिनटं ट्रेडमिल, इलेक्ट्रिकल, सायकलिंग, 1 तास कार्डिओ केलं, प्लस माझं वेट ट्रेनिंग पण केलं. तर मला बिलकुल ह्या गोष्टीचा गिल्ट नाही आहे की मी आज खूप सगळं स्वीट खाल्लं. भरपूर असं वर्कआउट झालं माझं. आणि आता जरा छान वातावरणामध्ये आम्ही बसतो थोडा वेळ, प्रशांतजी आणि मी. आणि बसायचं आहे का प्रशांतजी इथे? चला, मी प्रशांतजींना म्हटलं या इकडे, आपण गप्पा मारत मारत जाऊ. कसं वाटतंय प्रशांतजी? छान वाटतंय ना मोकळ्या हवेत?
मला ना मी खूप थकून गेलोय.
<laughs>
मी म्हणजे असं झालंय की आता
प्रशांतजी, आज आपण दिवसभर 4-5 तास बाहेरच होतो, कशाने थकले तुम्ही?
हो, पण मग त्याच्यानंतर तिथं कंटिन्यू फिरावं लागतं ना.
मग आता बसलो ना.
3 तास पण भरपूर होतं ना.
हां, यांची साईटच इतकी मोठी आहे की बापरे, मला तर गाडीत फिरायलाही तिथे त्रास होतो. तर चला आता जरा वेळ आम्ही मस्तपैकी इथे थंड हवा खातो आणि मग घरी जातो. कसा वाटला आजचा व्हिडिओ? तुम्हाला आवडला का? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज do subscribe. आणि हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. Bye bye, good night, take care.